विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याबरोबरच सर्वांगीण विकासासाठी झटणे हे शिक्षकांची पहिली प्राथमिकता. कोर्सेगाव शाळेत मुंडेवाडी व तडवळ केंद्राची संयुक्त केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेत जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांचं प्रतिपादन. विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्याबरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी झटणे हे शिक्षकांची पहिली प्राथमिकता असून विद्यार्थी आणि पालकांच्या अडीअडचणीचं निरसन करून विद्यार्थ्यांना परिपूर्ण शिक्षण देत सजग नागरिक घडवणे हे शिक्षकांचं आद्य कर्तव्य असून हे काम शिक्षकांनी उत्कृष्टरित्या केल्यास विद्यार्थ्यांच्या पटसंख्येत वाढ होईल, परिणामी इतर सर्व समस्यांचं आपोआप निराकरण होईल असं स्पष्ट करत विद्यार्थी घडवण्यासाठी शिक्षकांनी तनमनाने योगदान देणं गरजेचं आहे असं स्पष्ट प्रतिपादन सोलापूर जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी केलं.
आता हे shikshanparishad दोन केंद्रांची होत आहे, त्याच्या मागचा उद्देश मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळासारखा कार्यक्रम असेल शासनाचा, कार्यक्रमाचा उद्देशच असा आहे की जे वेगवेगळे घटक आहेत त्या सर्व घटकांच्याकडे पुन्हा आपण या स्पर्धेच्या माध्यमातून जाणीवपूर्वक लक्ष द्यावं. या अभियानाच्या माध्यमातून परसबागेकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं. या अभियानाच्या माध्यमातून मुलींच्या सुरक्षेसाठी जे उपक्रम आहेत त्याच्याकडे लक्ष द्यावं. या अभियानाच्या माध्यमातून शाळांच्या मध्ये ज्या भौतिक सुविधा आपण करत आहोत त्याच्याकडे लक्ष द्यावं. आणि त्याच्यामुळं हे अभियान राबवलं गेलं आणि ह्या अभियानामधून जी शाळा तुमच्या तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम केली, मला वाटतं गुड्डेवाडीची शाळा प्रथम क्रमांकानं तालुक्यामध्ये त्यांनी यश मिळवलं आणि द्वितीय क्रमांक या कोर्सेगाव या शाळेचा आला ना, या शाळेचा द्वितीय क्रमांक आला. आणि योगायोग त्या दोन्ही शाळांचे केंद्रप्रमुख एकच आहेत, म्हेत्रे सर, बरोबर आहे का? म्हेत्रे सरांसाठी एक जोरात टाळ्या वाजवल्या पाहिजेत आपण.
अक्कलकोट तालुक्यातील कोर्सेगाव येथे मुंडेवाडी आणि तडवळ केंद्राची संयुक्त केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी शिक्षकांना मार्गदर्शन करताना शिक्षणाधिकारी कादर शेख बोलत होते. कोर्सेगाव शाळेत मुंडेवाडी व तडवळ केंद्राची संयुक्त केंद्रस्तरीय शिक्षण परिषद घेण्यात आलं. शिक्षण परिषदेचे उद्घाटन तालुक्याचे माजी सभापती रामचंद्र अरवत, गावातील दानशूर व्यक्तिमत्व शिवलिंगप्पा अरवत, प्रमुख वक्ते जीवराज खोबरे यांच्या हस्ते सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन तसेच दीपप्रज्वलन करून या परिषदेस प्रारंभ करण्यात आला.
यावेळी सोलापूर जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी कादर शेख, अक्कलकोट तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी प्रशांत आरवाळे, जिल्हा परिषद मुख्यालयाचे विस्तार अधिकारी सुदर्शन राठोड, मुंडेवाडी केंद्र प्रमुख आमसिद्ध मेत्रे, केंद्र प्रमुख धडके शटगार, गावचे पोलीस पाटील चराटे, ग्रामपंचायतीचे सदस्य रमेश अरवत, कोर्सेगाव ग्रामसेवक मियावाले, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रविकांत पोद्दार, उपाध्यक्ष अमोल अरवत, शाळेचे मुख्याध्यापक बसवराज पाटील, शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष व शाळेतील पदवीधर शिक्षक वीरभद्र यादवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी चपळगाव केंद्र प्रमुख युवराज खोबरे यांनी ताणतणावाचं व्यवस्थापन या विषयावर व्याख्यान दिलं. यावेळी जिल्हा परिषद शिक्षक संघटनेचे अध्यक्ष वीरभद्र यादवाड यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणातून कार्यक्रमाची रूपरेषा सांगत शाळेच्या यशस्वीतेची अधिक माहिती दिली.
ते आवळा असतील, लिंबाचे झाड असतील, आंबे असतील, पेरू असतील, वड, पिंपळ, औदुंबर ह्या सर्व प्रकारच्या वनस्पती, कोरफड ह्या सर्व प्रकारच्या वनस्पतीची झाडं या ठिकाणी दिसतात. क्रीडा स्पर्धामध्ये प्रत्येक वर्षी या ठिकाणी तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक मिळवणारी शाळा आहे. निबंध स्पर्धेमध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवणारी शाळा आहे. आणि सर्व दृष्टिकोनातून या शाळेमध्ये अकरा शिक्षक कार्यरत आहेत. सर्व उच्च शिक्षण प्राप्त केलेली मंडळी या शाळेमध्ये काम करतात. म्हणून तुम्हाला आमची इच्छा होती, आमच्याबरोबर तुमचं नेहमी सातत्याने चर्चा होतो आणि फक्त माझ्या शिक्षकाबरोबर तुमचं हितगुज साधावं. तुम्ही ज्या पद्धतीने कष्टानं चिकाटीनं सामान्य कुटुंबातून एक भर तुम्ही भरारी घेतलेला, तसं भरारी घेण्याचा प्रेरणा आम्हाला मिळावं हाच हेतू होता. तो हा हेतू आज नवीन वर्षाच्या निमित्तानं सफल झाला.
यावेळी जिल्हा परिषदेच्या वतीनं घेण्यात आलेल्या शालेय स्पर्धेत विविध खेळ प्रकारात तालुका स्तरावर विजेत्या संघाचं आणि खेळाडूंचं मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी कोर्सेगाव शाळेचे सहशिक्षक मारुती जावीर, प्रवीण राठोड, महादेव राठोड, अशोक सदरखेड, मल्लिकार्जुन पाटील, शंकर कोळी, सुलभा लोखंडे, राजश्री राठोड, प्राजक्ता कुलकर्णी, त्याचबरोबर केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन शाळेतील पदवीधर शिक्षक मारुती जावीर यांनी केलं. कार्यक्रमाच्या शेवटी काशीनाथ विजापुरे यांनी आभार प्रदर्शन केलं.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी एके ट्वेंटी न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Shri S P Kasar and Sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.